सोलापूर शहरातील वाहतूक व्यवस्थेचा भार कमी करण्यासाठी तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पावले उचलण्यात येत असून त्यानुसार आज महापालिका आयुक्तांनी शहरातील विविध ठिकाणांची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचनाही दिल्या. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक ते दमाणी नगर दरम्यान असलेला एकशे तीन वर्ष जुना ब्रिज पाडण्यात येणार असून ब्रिज पाडण्यापूर्वी नागरिकांना पर्यायी मार्ग उपलब्ध व्हावा यासाठी अवंती नगर परिसरामध्ये चोपन्न मीटर रुंदीचा नवीन रस्ता तयार करण्यात येत आहे. महापालिका आयुक्तांनी या चोपन्न मीटर रस्त्याच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. रस्त्याची सध्याची स्थिती, कामाचा वेग, मुरुम व डांबरीकरणाची प्रगती याबाबत माहिती घेत ब्रिज पाडण्यापूर्वीच हा रस्ता वाहतुकीसाठी सुरू करण्याचे स्पष्ट निर्देश कंत्राटदारास दिले. कामात कोणताही विलंबता येऊ नये, गुणवत्ता आणि सुरक्षा निकष पाळून कामे तातडीने पूर्ण करावीत असे आदेशही आयुक्तांनी दिले. याच अनुषंगाने पर्यायी मार्ग म्हणून निश्चित करण्यात आलेल्या डोणगाव रोडची देखील आयुक्तांनी पाहणी केली. काही ठिकाणी रस्त्याचे काम सुरू असून ते लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. तसेच आवश्यक त्या ठिकाणी रस्त्याची दुरुस्ती आवश्यक असल्याचे निदर्शनास आले असून रस्ता वाहतुकी सुरक्षित आणि सुलभ करण्यासाठी तातडीने दुरुस्तीची कामे हाती घेण्याचे निर्देश देण्यात आले. तसेच पर्यायी मार्गांवरील लाईटचे पोल शिफ्ट करणे आणि अतिक्रमण काढण्यासंदर्भात सूचना दिल्या. आयुक्तांनी विष्णू चाळ येथील सार्वजनिक शौचालयाची पाहणी केली. स्वच्छता, व्यवस्थापन, पाणीपुरवठा आणि वापरातील सुविधा या संदर्भात काही सुधारणा आवश्यक असल्याचे दिसून आले. त्यावर तात्काळ आवश्यक ती पावले उचलण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. तसेच दहिटणा गाव येथील जुने शौचालय काम पूर्ण झाले असून त्या सार्वजनिक शौचालयाची प्रत्यक्ष पाहणी केली. कामाची गुणवत्ता, स्वच्छता, व्यवस्था आणि नागरिकांना उपलब्ध होणाऱ्या सुविधांची माहिती घेऊन शौचालयाचे काम समाधानकारक असल्याचे निरीक्षण करण्यात आले. या पाहणी दौऱ्यात नगर अभियंता सारिका अकुलवार, नियंत्रण अधिकारी तपन डंके, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, प्रकाश सावंत, विभागीय अधिकारी सरकाजी, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, सह अभियंता प्रकाश दिवाणजी, सागर कोरोसेकर आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिका शहरातील पायाभूत सुविधा, रस्ते, स्वच्छता, नागरी सुविधा सुधारण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असून नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी प्रशासनाकडून कामांची नियमित पाहणी आणि प्रभावी अंमलबजावणी केली जात आहे.